नमस्कार. भ्रष्टाचाराविरुद्ध जनजागृती होण्याच्या अनुषंगाने केंद्रीय दक्षता आयोग, नवी दिल्ली यांच्या निर्देशामध्ये सांगितल्याप्रमाणे सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या माध्यमातून दक्षता जनजागृती सप्ताहाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यावर्षीचा जो दक्षता जनजागृती सप्ताह आहे याचं ब्रीदवाक्य आहे दक्षता आपली सामायिक जबाबदारी, Vigilance is our share responsibility. हे ब्रीदवाक्य घेऊन हा दक्षता सप्ताह साजरा होणार आहे. याच्यामध्ये आम्ही कोल्हापूर लाचलुचपत प्रतिबंधक विभाग जनजागृती व्हावी म्हणून शाळा, कॉलेजेस, त्याचप्रमाणे विविध ग्रामपंचायत लेवलवर ग्रामसभा आम्ही आयोजित केलेल्या आहेत. त्याचप्रमाणे रेडिओ, प्रिंट मीडिया, त्याचप्रमाणे प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून आम्ही लोकांना संपर्क करणार आहोत. याच्यामध्ये आपल्याकडं कोण लाच मागत असेल तर लोकांनी कशा पद्धतीनं लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क करावा यासाठी आमचे मोबाईल नंबर, आमचे मेल I D आम्ही प्रसारित करण्यात आहोत. या त्याचप्रमाणे ज्या एन जी ओज आहेत, पथनाट्य आहे, या स्वरूपातूनही आम्ही गावातील विविध आठवडी बाजार आहेत, त्याचप्रमाणे एस टी स्टँड आहेत, या ठिकाणी आमची जनजागृती करणार आहोत. या सप्ताहाच्या निमित्तानं मी कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आवाहन करते की आपलं जर एखाद्या शासकीय कार्यालयामध्ये काम प्रलंबित असेल, त्याचप्रमाणे ते काम पूर्णही झालेलं असेल, तर ह्या प्रलंबित कामासाठी किंवा पूर्ण झालेल्या कामासाठी आपल्याकडे पैसे अथवा भेट स्वरूपाच्या माध्यमातून कोणी लाच मागत असेल तर ही जी लाच आहे या शासकीय कार्यालयामध्ये कोणी अधिकारी मागत असेल किंवा अम तिथला कर्मचारी मागत असेल किंवा त्यांच्या वतीनं त्यांचा खाजगी इसम, ज्याला आपण एजंट म्हणतो, अशी कोणी लाच मागत असेल तर त्यांनी आमच्याशी संपर्क करावा. तर नागरिकांनी आम्हाला संपर्क करण्यासाठी आमच्या लाचलुचपत विभागाचा एक टोल फ्री क्रमांक आहे, जी आमची हेल्पलाईन आहे दहा चौसष्ट, याच्यावर आपण कॉल करू शकता. त्याचप्रमाणे कोल्हापूर कार्यालयाचा फोन क्रमांक आहे झिरो दोनशे एकतीस पाचशे चाळीस नऊशे एकोणनव्वद, याच्यावर आपण फोन करू शकता. त्याचप्रमाणे आमचा एक मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो चार बत्तीस दहा चौसष्ट. मी परत रिपीट करते, चौऱ्याण्णव झिरो चार बत्तीस दहा चौसष्ट. याच्यावर आपण व्हॉट्सअप अथवा टेक्स्ट मेसेजद्वारे आम्हाला कॉल करा, आम्ही आपल्याला रिप्लाय करू आणि त्याच्या माध्यमातून आपली जर तक्रार योग्य आणि कायदेशीर असेल तर नक्की आम्ही कारवाई करूच. आपलं नाव पूर्णतः गोपनीय ठेवण्यात येईल आणि आपलं जे काम सरकारी कार्यालयामध्ये प्रलंबित असेल तर कायदेशीर पद्धतीनं ते आम्ही पूर्ण करू.
आपला हे फोन व्यतिरिक्तही आमचा D Y S P A C B at the rate Gmail dot com हा मेल I D आहे. या मेल I डीवरही आपण संपर्क करू शकता. मी परत या प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून लोकांना परत एकदा आवाहन करते की लोकांनी जर अशी काही आपल्याकडे मागणी होत असेल पैशाची किंवा भेटवस्तूची आणि ती लाच असेल तर लोकांनी आम्हाला नक्की संपर्क करावा. नमस्कार.